नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आज दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर तळेगावकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तुमचा मोबाईल खराब झालाय, टीव्ही काम करत नाहीये, फ्रीज नादुरुस्त आहे, तर या सॅमसंग कंपनीने आपल्या तळेगाव स्टेशन भागामध्ये एक अधिकृत सर्व्हिस सेंटर या ठिकाणी ओपन केलेला आहे. चला तर जाणून घेऊया की हे ठिकाण आहे कुठे. आपण पाहतोय तळेगाव स्टेशनमध्ये, स्टेशन भागात महाराष्ट्र बँकेच्या समोर हे सॅमसंग सर्विस सेंटर अधिकृतरित्या या ठिकाणी आज ह्याचं भव्य प्रमाणात उद्घाटन झालेलं आहे. तर चला तर पाहूया आपण. अ, या ठिकाणी पाहतोय आपण हे सर्व्हिस सेंटर आहे. या ठिकाणी जे तळेगाव असेल, मावळ तालुका असेल किंवा परिसरातील जे ग्राहक असतील त्यांच्या, त्यांच्यासाठी अत्याधुनिक सेवा या ठिकाणी देण्यात येणार आहे. अ, या ठिकाणी आपण पाहू शकता सॅमसंग सर्विस सेंटर हे ग्राहकांना सुविधा देण्यासाठी तत्पर झालेला आहे. या ठिकाणी पाहतोय पाठीमागे, अ, तज्ज्ञ इंजिनियर या ठिकाणी आहेत. ग्राहकांना जास्तीत जास्त, अ, ओरिजिनल किंवा जे आपण म्हणतो विश्वास ग्राहकांच्या मनामध्ये ते जपण्याचं काम या ठिकाणी हे सर्व्हिस सेंटर करणार आहेत. अ, तर आपण या ठिकाणी आहेत, अ, सॅमसंग सर्व्हिस सेंटरचे मालक आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल सर्वप्रथम सर, तुमचं अभिनंदन आणि काय सांगाल सर,
धन्यवाद धन्यवाद मॅडम. आजपासून आपण तळेगावकरांसाठी किंवा पूर्ण मावळ तालुक्यासाठी इथं अधिकृत सॅमसंग सेवा सेवा अधिकृत सेवा केंद्र चालू करत आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला मोबाईल आणि home appliances, T V, fridge, washing machine यासारख्या सर्व प्रोडक्टची सर्व्हिस किंवा सेवा भेटेल.
अ, यामध्ये, अ, होम सर्व्हिस आहे का?
हो, मोबाईलसाठी कस्टमरला आपल्याला आपल्याकडे यायला लागेल आणि बाकी होम अप्लायन्सेस प्रोडक्ट्स त्यासाठी आपण कस्टमरला घरी जाऊन सर्व्हिस सेवा देऊ.
अ, सर आपलं हे जे सेंटर आहे ते नक्की कुठे आहे?
मॅडम, हे सर्व्हिस सेंटर आपलं अ, तळेगाव सर्व्हिस अ, स्टेशनच्या बाजूलाच आहे, बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर. आणि इथे आपण आपल्याकडे एक्सपर्ट इंजिनियर आणि एक्सपर्ट टीम असल्यामुळे आपण कस्टमर्सला ऑन the spot service किंवा genuine parts service, genuine part genuine parts replace करून कस्टमरला वॉरंटी किंवा आउट ऑफ वॉरंटीमध्येही सर्व्हिस देऊ.
अ, काय सांगाल सर, या ठिकाणी अधिकृत सॅमसंगचं सर्व्हिस सेंटर ओपन झालेलं आहे, कोणत्या प्रकारचा फायदा तळेगावकरांसाठी होणार आहे?
आता काय व्हायचं, याच्या आधी सर्व्हिस सेंटर आपल्या सिटीमध्ये पुण्यात वगैरे असायचं, जायला यायला खूप त्रास होत होता. पण आता काय झालं, सर्व्हिस सेंटर इथं तळेगावात आल्यामुळे सगळ्यांची सोय अतिशय बा चांगली होणार आहे. सॅमसंगचं कोणतंही होम अप्लायन्सेस असो किंवा मोबाईल असो, सगळ्यांचं ॲथोराईज सर्व्हिस सेंटर तळेगावला आल्यामुळं सगळ्यांना पुण्यात कुठं सिटी आणि तत्काळ सगळे ओरिजिनल पार्ट म्हणा काय म्हणा, तुम्हाला पुण्यात जायची गरज नाही. आता सगळ्या तळेगावात इथं आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं अतिशय उत्तम काम आपल्या तळेगावात इथं झालेलं आहे की सर्व्हिस सेंटरची खूप गरज होती आणि आता ते आले, सगळ्यांना खरं याचा खूप फायदा होणार आहे.
अ, धन्यवाद सर, खूप छान प्रकारे माहिती आपण सांगितलेली आहे. सॅमसंगचे अधिकृत सर्व्हिस सेंटर तळेगाव स्टेशन या भागात झाल्यामुळे नक्कीच तळेगावकरांसाठी सोयीचं होणार आहे कुठल्याही गोष्टींसाठी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.